बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
त्यांनी माझ्यावर टीका केली, टीका करू द्या माझ्यावर, धोरणात्मक असं ही काम केलं, ती काम केलं, केलं नाही म्हणून टीका करू द्या, काही अडचण नाही, त्याचं उत्तर दिलं असतं. परंतु भाषणामध्ये त्यांनी माझ्यावर काय टीका केली तर मला बुटक्या म्हणाले. काय बुटका? आणि लहान पोरं सुद्धा भांडणामध्ये चांगली भांडणं करते. आमदार माणूस, मंत्रीपद घेतलेला माणूस आणि मला बुटका म्हणतो. आता मला जर ती बुटका म्हणत असेल तर मी त्याला नक्का म्हणणार नाही, असलं तरी म्हणणार नाही. आणि जर म्हटलं तर आता बुटका, तर तू काय अमिताभ बच्चनची अवलाद आहे का बाबा? आम्हाला दोघांना समोर उभा केलं तर नक्कीच त्याच्यापेक्षा थोडा तरी मी उंच आहे आणि कामाची उंची तर 100% त्याच्यापेक्षा जास्त आहे. आमदारांनी काय टीका करावी हे कळालं तरी पाहिजे.